Shri Swami Samarth. आज 2 जानेवारी आहे आणि पौष महिन्यातली चतुर्दशी आहे आणि सायंकाळी शाकंभरी पौर्णिमा सुरू होणार आहे. तरी शुक्रवार हा आपला कुलदेवीच्या सेवेचा वार आहे. आज आपण कुलदेवीची सेवा केली पाहिजे. आज चतुर्दशी आहे आणि पौर्णिमा सुरू होणार आहे. तरी आज आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचं वाचन केलेलं आहे, कारण दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये देवीने सांगितले, जो अष्टमी, नवमी, चतुर्दशीला माझा पाठ करतो, काही संकल्प किंवा इच्छा ठेवून जो पाठ करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर आज तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ केला पाहिजे. आणि उद्या शाकंभरी पौर्णिमा आहे, तर शाकंभरी नवरात्राची पण उद्या समाप्ती होत आहे. म्हणून आज शुक्रवारी केलेल्या पाठाची तुम्हाला खूप फळं मिळतील. तुमच्या घरात मुलामुलींचे अडलेले विवाहाचे प्रश्न सुटतील. ज्यांना नोकरी नाही, ज्या मुलांना त्यांना नोकरी मिळेल, आर्थिक प्राप्ती होईल, धनप्राप्ती होईल, कर्ज असेल तर कर्जमुक्ती होईल, घरातल्या सर्व लोकांना आरोग्य मिळेल. त्याच्यामुळे आज तुम्ही पाठ हा केला पाहिजे. तसेच आपली कुलदेवीची सेवा, आपल्या कुलदेवीच्या टाकावर तुम्ही श्रीसुक्ताचा आज अभिषेक करू शकता. श्रीसुक्ताच्या अभिषेकाने सुद्धा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. श्रीसुक्तावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, कुंकू सेवाही करू शकता की ज्याच्यामुळे तुमच्या अडीअडचणी सुटतात, आर्थिक प्राप्ती होते, सौभाग्य प्राप्ती होते. आणि म्हणून आज कुलदेवीची सेवा केली पाहिजे. तसेच कुलदेवीच्या टाकाला तुम्ही आज गुलाब अत्तर लावू शकता. गुलाब हे अत्यंत प्रिय आहे लक्ष्मीला आणि गुलाब अत्तर लावल्याने तुम्हाला आर्थिक सुबत्ता, ऐश्वर, भोग विलास, आरामदायक सगळ्या आरामदायक वस्तूंची प्राप्ती होते. आणि दुर्गा सप्तशतीच्या वाचनाने सुद्धा तुम्हाला धनधान्य, पशु पक्षी, राजवाडा ही सगळी सुखं तुम्हाला प्राप्त होतात. चांगलं मोठं घर मिळतं. आणि आज चतुर्दशी प्लस पौर्णिमा सुरू होतीये, तर तुम्हाला याचे खूप फायदे मिळतील. आज तुम्ही कुलदेवीची सेवा करा, दुर्गा सप्तशती वाचा, देवीच्या मंदिरात जाऊन देवीला साडी चोळी अर्पण करा. तर आज तुम्ही देवीची कुठल्या ना कुठल्या माध्यमातून सेवा रुजू करा, त्याचे तुम्हाला खूप चांगली फळं मिळतील. तरी झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि तुम्हाला जर काही अनुभव आले असेल तर आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.